ऐसी वृत्ती ध्याना ध्यावो का माझे मना, होय तूच समान मी पण नाही अनंत. गोवळू अलुगटू दावितासी नेटपाटू, काय वाणू तुझी सुरपदवी. ठाण त्रिभंगी देखोनी एवढे सुंदर आठवू, विसरू हे नाही रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. देव झाले अवघे जन, दोष गुण हरपले. बरवे झाले बरवे झाले, चित्त झाले महालाभे. दर्पणीचे दुसरे भासे, परी ते असे एक ते. तुका म्हणे सिंधू भेटी, उदका तुटी ओहळासी. जीव शिवतत्वाशी जोडलेलाच आहे, फक्त मायेच्या प्रभावाखाली थोडासा भरकटत जातो. माया माया ही भगवंताचीच निर्मिती आहे. मा म्हणजे नाही, या म्हणजे अस्तित्व. जे अस्तित्वातच नाही, नावातच भुरळ आहे महाराज. जीवन भरकटत नेते जीवाचं, यात नवल नाहीच आहे, कारण जिच्या नावातच भूलभुलई आहे. मग या मायेपासून जीवाला सहजपणे बाहेर येता येत नाही. आपुलिया बळे तोडी माया जाळ, ऐसे नाही बळ कोणापाशी. मग मायेतून सुटकाच नाही का? आहे महाराज, मायेतून सुटका आहे, पण त्याकरता गुरुकृपा व्हावी लागते. गुरुकृपा होऊन प्रत्यक्ष ईश्वर कृपा जेव्हा होते तेव्हाच जीव मायेतून बाहेर येतो. कारण भगवंतच सांगतात सातव्या अध्यायामध्ये द ज्ञान विज्ञान योगमध्ये की दैवी ही एषा गुणमया मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. अर्जुना, ही माया जी आहे ही माझीच निर्मिती आहे आणि ती माझ्या अधीन आहे, माझ्या ताब्यात आहे. तिच्यातून सुटायचं असेल, मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते, जे सर्वार्थानं माझ्या ठिकाणी विलीन झाले आहेत, शरण आले आहेत, माझ्या ठिकाणी स्थित झालेले आहेत, कृष्ण भावना भावित झालेले आहेत. कर्म करतात तो माझा संकेत म्हणून, कर्म करतात ते माझे कर्म आहे म्हणून, कर्म करतात ती माझी इच्छा आहे म्हणून. स्वतःचा स्वार्थ त्या ठिकाणी अजिबात नसतो. विश्व कल्याणाच्या हेतूनच ते कार्य करत असतात. त्यांचा विषय नारायणच होऊन गेलेला असतो. इतर कुठलाही विषय त्यांच्या मनात येत नाही. विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जन धन माता पिता, शरीरासंबंधीच्या असलेल्या नात्यांविषयी किंवा भौतिक सुखामध्ये असे जीव कधीच रममाण होत नाही. सर्वार्थानं विरक्त होऊन ते माझ्या ठिकाणी आलेले असतात. असे लोक मायेतून बाहेर आले असं तू समज. माया मेताम तरंती ते, त्या मायेतून बाहेर आल्यामुळं हे जीवन सहजपणे यशस्वीरित्या पार करतात. अंतिम साध्य जे घालून दिलेलं आहे ते माझ्या धामाची प्राप्ती, माझी प्राप्ती त्यांना सहजपणे होते. नवे नवे ते माझ्याशीच एकरूप होऊन जातात. परंतु त्याकरता ईश्वर कृपा व्हायला पाहिजे आणि ईश्वर कृपेकरताच सद्गुरूची प्राप्ती झाली पाहिजे महाराज. असा सद्गुरू अर्जुनाला प्रत्यक्ष भगवंतच मिळालेला आहे सद्गुरूच्या रूपानं. मग तिथं कृपेला काय महाराजावर <clears throat> कल्पतरू खाली बसला आहे, कशाची कमी पडणार आहे महाराज. या मायेतून अर्जुन सहजपणे बाहेर येऊ शकतो, आला असता, परंतु समस्त मानवजातीच्या कल्याणाकरता पुढं कलियुगामध्ये काय काय शंका उत्पन्न होतील, किती शंका उत्पन्न करतील लोक, याची कल्पना त्याच वेळेस आली होती या गुरु शिष्याला महाराज. म्हणून ज्ञानी असूनही अज्ञानासारखा अर्जुन वागला. आणि आज वाचन करत असताना, अभ्यासत असताना अर्जुनाने प्रश्न विराच विचारायच्या आधीच आपल्या मनामध्ये ती शंका उत्पन्न झालेली असते. याचंच जणू त्यावेळेस त्यांनी समाधान करून ठेवलेलं आहे. आणि अर्जुन प्रश्न विचारतोय की चंचलम ही मना कृष्ण, आपलं मनातलं सांगतोय की त्याला मी आवरू कसं देवा या मनाला. भगवंत हे सांगतात की असंशयम महाभाऊ मनोदुर्निग्रहम चलम, पण अभ्यासेन तू कौंतेय वैराग्य, वैराग्येन तुझ्या घरी तू वैराग्य धर, विरक्त हो. कारण हे भौतिक सुख आहे, क्षणिक सुख आहे, या सुखामध्ये अर्जुना तू अडकून पडू नको.
झडझडोनी वहिला रिग ये भक्तीची या वाटे लाग, जव पावसी अव्यंग निजधाम माझे. इथं जरी अर्जुना तू अनावधानानं जन्माला आला असता तरी झडझडोनी वहिला रिग ये भक्तीची या वाटे लाग, मग मायेतून तू सहज बाहेर येशील. अर्जुनाला उपदेश करीत असलेले श्रीमद भगवद्गीता, तिचा आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक पस्तीस. भगवंत सांगतायत, भगवान वाच असंशय महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तू कौंतेय वैराग्येन च गृह्यती. मनाला ताब्यात घेण्याकरता वैराग्य तुझ्या अंगी प्राप्त व्हायला पाहिजे आणि मनाला हळूहळू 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 सवय परमार्थाची लावायला पाहिजे. एकदाच ते रममान होणार नाही. आज काही वेळ, उद्या त्यापेक्षा थोडासा काळ वाढवायचा, थोडासा वेळ पुन्हा वाढवायचा. एक वेळ अशी येईल की परमार्थाशिवाय तुला कशातही दुसऱ्या गोष्टीत रस वाटणार नाही. सर्वार्थानं तू माझ्या ठिकाणी लीन होशील, माझ्या ठिकाणीच तू एकाग्र होऊन जाशील, नवे नवे माझ्यातच तू समाविष्ट होऊन जाशील. भगवंत उपाय सांगतायत, त्यावर माऊली वर्णन करतायत चारशे एकोणीस क्रमांकाच्या ओळीत, पै वैराग्याचे नि आधारे जरी लाविले अभ्यासची ये मोहरे, तरी केतुलेनी एके अवसरे स्थिरावेल. उपाय सांगतायत भगवंत अर्जुनाला आणि माऊली तेच वर्णन करतायत. पै वैराग्याचे नि आधारे जरी लाविले अभ्यासाची ये मोहरे, मोहरे म्हणजे रस्त्याला, अभ्यास करण्याच्या रस्त्याला म्हणजे सातत्य, अभ्यास म्हणजे सातत्य, की नित्य नियम, तू मानसा नियमो करी, हरिपाठ झाल्याशिवाय चहा घेणार नाही, नियम आहे महाराज. गंध लावल्याशिवाय, पूजा अर्चा केल्याशिवाय काही खाणार नाही, नियम आहे महाराज. रोज काहीतरी विधायक कार्य करेल, दुसऱ्याकरता दिवसभरात काही वेळ मी निश्चित देईल, नियम आहे महाराज. या रस्त्याला, या नियमाला जरूर जीव जात असतो, फक्त त्याला अभ्यासाची मोहरे सातत्य ठेवावं लागतं, त्या रस्त्यानं चालत राहावं लागतं. तरी केतुलेने एके अवसरे स्थिरवेल, एक वेळ अशी येईल अर्जुना की तुझं चित्त माझ्या ठिकाणी निश्चित स्थिर होऊन येईल, ते तुझ्या ताब्यात येईल, चित्ताची एकाग्रता साधली जाईल. पै वैराग्याचे नि आधारे जरी लाविले अभ्यासाचे मोहरे, तरी केतुलेने एके अवसरे स्थिरावेल. रस्त्याला लावलं त्याला तर काही काळानं का होईना हे स्थिर होईल. तू निश्चिंत राहा आणि सातत्य ठेव. वैराग्य अंगी आण, अनासक्त हो, सर्व विषयातून विरक्त हो आणि सातत्य ठेवून थोडं थोडं शनै शनै उपरमेत बुद्ध्या या मार्गाला लाग, निश्चित या मार्गाचाच तू वाटसरू होऊन जाशील. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.